भाऊ, विधानसभेचे जे आहे तयारी सगळीकडे सुरू आहे. तुम्ही महायुतीसोबत जाणार आहात की महाविकास आघाडीसोबत जाणार आहात?
महाशक्ती, महाशक्ती.
स्वतंत्र तुम्ही लढणार आहात आणि किती जागांवर तुम्ही लढणार?
288.
आणि कधीपर्यंत जाहीर करणार आहे?
जागा आता जाहीर करू ना. उद्या आमची संभाजीनगरला बैठक आहे. बैठक झाल्यानंतर समोरची आता रचना करू, कशा पद्धतीने समोर जाता येईल.
आता घडामोडी बघतो आहोत, कालच अमित शहा आले आहेत, महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, आज पण आहेत, कसं बघताय?
त्यात काय नवल आहे?
विदर्भात
त्यांनी लोकसभेत तसाच निर्धार केला होता, ते सक्सेस झाले नाही. महाराष्ट्र आहे ना हा, गुजरात थोडा आहे.
वित्त आणि महसूल विभागाचा विरोध डावलून चंद्रशेखर बावनकुळे यांची संस्था असलेल्या कोराडी देवस्थानला 5 कोटी रुपयाची जागा जी आहे ती नाममात्र दरात देण्यात आली आहे. त्या ठिकाणी नर्सिंग कॉलेज वगैरे उभारण्यात आले.
हेतू चांगला असेल तर काही हरकत नाही.
आता ते धर्मामध्ये बसत नाही असा उल्लेख वित्त आणि महसूल विभागाने केलेला आहे.
का चांगल्या हेतूसाठी नियम तर कधी कधी, त्यात काय विशेष आहे? अशा कितीक जागा बळकवल्या काँग्रेसवाल्यांनी, भाजपवाल्यांनी पण.
हो, कधीपर्यंत फायनल करणार आहात तुम्ही 228 जागा, 88?
आणि 288 जागेची लिस्ट आता इतक्या लवकर काही फायनल होणार नाही, पण मला असं वाटतं का उद्याची बैठक झाल्यावर समोरचं आम्ही सांगू कशा पद्धतीने.
हो, काल अमित शहांनी बैठक घेतली आणि मिशन 45चा फॉर्म्युला महायुतीसाठी दिलेला आहे आणि त्यात तुमची देखील जागा आहे.
आमची महाशक्ती आहे, युती नाही ना आघाडी नाही, सरकार हम बनाएंगे.
काल संजय राऊत असं बोलले आहे की एकनाथ शिंदे यांचा एन्काउंटर लवकरच जनता करणार आहे.
संजय राऊत ते आता आकाशवाणी केंद्र आहे शिवसेनेचं, त्यांना रोज बोलावं लागतं, त्याच्यानं ते बोलत राहतात काहीतरी.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून जे आहे ते आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे. विरोधक टीका करताना सरकारकडून त्यांना दुतोंडी साप म्हटलं जातं.
कुणाला?
अक्षय शिंदेवरून सरकार आणि विरोधक दोघांमध्ये एकामेकांवर टीका सुरू आहे. सरकार कडून त्यांना विरोधकांना दुतोंडी साप म्हटलं जातं, तर विरोधक या सगळ्या एन्काउंटरवर संशय घेतात.
मला त्याच्यातली काही कल्पना नाही आहे.
हो, तुम्ही कसं